राज करते राजे.
वाय थांब.
कोण राजे?
कारवाला शिक्षा.
कोण राजे? राजदरबाराच्या द्वारावरून आम्हाला हाक ऐकू येते.
कोण रे बाबा?
कोण असेल बरं? कुणी का असेना, यावं म्हटलं या राजदरबारी आपलं स्वागत आहे.
टाइम दे मरे जाग्यावर.
कोण राज करते?
ना ओळखी ना परिचय. आपण प्रथमच या राजदरबारी आलात.
होय,
राजकर्ते म्हणून मला हाक दिली. कोण आपण? आपला परिचय काय?
या या तुमच्या राज्यातील अरण्यात ज्याचं वसतिस्थान तोच या अरण्यात वास्तव्य करणारा दरोडेखोर कुंदन अशी माझ्या देहाला संज्ञा.
अरण्यात वास्तव्य, कुंदन असं आपलं नाव, व्यवसाय आपला दरोडे घालणे.
होय
मग या राजदरबारी का म्हणून आलात?
होय, एकाच गोष्टीसाठी मनी ठरवलेली ती इच्छा, त्या इच्छेच्या पूर्ततेसाठी या राज दरबारापर्यंत माझं आगमन झालंय.
मनात इच्छा ठरली अशी कोणती बरं इच्छा?
एकच मला हवं आहे ते तुमच्या जवळ असणार आहे हे राजधन आणि हे हे तुमचं राज्य. त्या राजाच्या प्राप्तीसाठी हा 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 दरोडे खूप घोर कुंदन तुमच्यापर्यंत आलाय.
कुंदन, राष्ट्रधन म्हणजे कुणा एकट्याच्या मालकीची बाब नव्हे, तो आम जनतेच्या हक्क दत्तमताचा अमोल ठेवा आहे. राजा हा त्याचा विश्वासू संरक्षक आहे. जे माझ्याजवळ धन आहे ते लाख प्रजाजनांचं आहे आणि ते प्रजाजनांना उपयुक्त करावं हे माझं कर्तव्य आहे.
राजे, जरी हे तुमच्या जवळ असणारं धन या लाख प्रजाजनांचं असेल, पण यावेळी यावेळी या धनावर मालकी हक्क आहे तो तुमचा राजा या नात्याने. म्हणूनच तुमच्या जवळ या राजधनाची मागणी हा कुंदन करतोय.
अतिवृष्टी, अनावृष्टी, परकीय शत्रूचं आक्रमण होऊन जर का जनजीवन विस्कळीत झालं असेल तर युद्ध पातळीवर प्रजेला सहकार्याचा हात देऊन प्रजेचं पुनर्वसन करावं यासाठी हे धन आम्ही गोळा केलेलं आहे. आणि ते धन आम्ही आपल्याला का म्हणून द्यावं? या धनात तुमचा काही ठेवा आहे का? यात तुमचा काही वाटा आहे का? तुम्ही आम्हाला कधी सहकार्य केलं का?
राजे, माझ्या मनी जळलेली ती इच्छा आणि त्याच इच्छेसाठी मी इथपर्यंत आलोय. आणि ते धन मला का हवंय याच्या मुळाशी देखील कारण आहे. बाल्यावस्थेत बाल्यावस्थेत घडलेले तर माझ्या जीवनात प्रसंग आणि त्याच प्रसंगामुळे मनाच्या ठिकाणी पेटणारा तो सुडाग्नी. होय, धनिक धनिक राज करते यांच्या जवळ असणारं ते धन, ते धन मला प्राप्त करायचंय.
बालपणी आपल्याबद्दल असं काय घडलं?
राजे, गरीब घराण्यात माझा जन्म झाला.
हा
हा हा कुंदन हा मुळात दरोडेखोर नव्हेच. गरीब घराण्यात जन्माला येऊन या या बाल्यावस्थेत असताना माझी माता, माझे पिता मला सोडून देवाघरी गेले. त्याच वेळी त्याच वेळी हा हा कुंदन पोरका झाला. या या सृष्टीचं अपुरं ज्ञान असताना, या विश्वात वावरताना, या विकट या विकट पोटाची ठाकी भागवण्यासाठी हा कुंदन हा कुंदन या या राज्यात असणाऱ्या धनिक धनिक श्रीमंत लोकांपर्यंत गेला.
मोबाईल क्लिअर दिसवय ना? क्लिअर दिसवय काय? वर वर.
पण त्या लोकांनी केलं ते काय? या या कुंदनला काहीतरी द्यावं या या अपेक्षेने मी त्यांच्यापर्यंत गेलो होतो, पण त्यांनी काही दिलं नाही ते नाही. पण या कुंदनच्या माती केलेला तो रक्तप्रहार, होय तो रक्तप्रहार, त्या त्या रक्तप्रहाराचा सूड मला मला माझ्या जीवनात घ्यायचा आहे.
कुंदन, आधी मुळात बालपणी एक फार मोठी चूक केली.
अशी कोणती?
ज्या धनिकांजवळ तुझं जाणं झालं असं तू म्हणतोयस, ज्याने तुझ्या मस्तकावर लत्ता प्रहार केला म्हणून तू कुंदन दरोडेखोर झालास. पण मला सांग रे, या राज्याचा राजकर्ता एक शास्ता प्रजेचा पिता मी होतो ना, मग माझ्याजवळ का आला नाही? तू जर माझ्याजवळ आला असतास तर तुझं संगोपन झालं नसतं का? समजा यदा कदाचित त्यावेळी ते तुला समजलं नाही, तुझ्या हातून ती चूक घडली, पण भविष्यात आता आणखी चूक घडू नये यासाठी मी एक तुला संधी देतोय. कारण ही दरोडेखोरी आता थांबव, सैन्यात भरती हो आणि राष्ट्र रक्षणासाठी स्वतःचं बीज सांभाळ आणि स्वतःचा देह चंद्राप्रमाणे झिजव.
राजे, ज्या वेळी ज्या वेळी या कुंदनाला कुंदनाला सहाय्याची गरज होती त्यावेळी मला स्वयं आणि म्हणूनच या या वाम मार्गापर्यंत या कुंदनाची पळा हे तुमचं राजधन देत नसाल तर अखेर तुमचा शेवट करून हे राजधन घेऊन जाईनच जाईन.
कल्पना त्या कशाला कमही आकांक्षा येई फळाला, पाहूया आकांक्षा, पाहूया आकांक्षा, पाहूया आकांक्षा येई फळाला, प्रथम कल्पना त्या कशाला, प्रथम त्या कशाला, प्रथम महाकाळ ग्रासावयाला जाई नाही गमन दयाला.
हे हा फुकट गेला तरी चालेल. हे राजा, यावेळी या राजाचा शेवट करणारच होतो, पण धुमश्च शस्त्र घालून मार थांब हे शब्द तुमच्या मुखात होते. कोण कोण
ए धुमसाट घालतोय त्या राजाचा पायाचा पायी सेवक तू सेनच माझ्या आला सध्या.
ब्लर जायत रावता. एक खेळ तसा ना. जाऊ दे.
वारे सूरसे,
मग मला सांग, तू इथे जो आलायस का आणि कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी मणी जळलेली ती इच्छा हो या या राजाचा शेवट करून त्याच्या जवळ असलेली धनसंपत्ती मला प्राप्त करायची, म्हणूनच या राजापर्यंत मी आलोय.
शबास, म्हणजे या राज्याची धनसंपत्ती तू प्राप्त करून घेण्यासाठी इथपर्यंत आलायस. पण लक्षात ठेव, येताना आलास तो तुझ्या पायावर आलास, पण जाताना जास्तीचा दुसऱ्याच्या खांद्यावर
होय. वारे शूरसे, पराक्रमाच्या वर्णना माझ्या समोर करतोय, पण लक्षात ठेव, मरणारा भिणारा हा हा कुंदन नव्हे.
काय ते होय ना? एवढी जर का तुला मरणाची गमेड असेल तर यावेळी हा राक्षसाचा सुर सेनापती मी आपल्या समोर.
किती हलता बघ.
घरात जात.
वाय.